vicky kaushal, अक्षय खन्ना आणि रश्मिका मंदाना यांच्या chhaava सिनेमाचा ट्रेलर काहीच दिवसांपूर्वी रिलीज झालाय. ट्रेलरला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. काही काळातच ट्रेलरला चांगले लाईक्स आणि कमेंट्सही आले. मात्र हे सगळं होत असतानाच चित्रपट मात्र वादाच्या भोवऱ्यात अडकला. सिनेमातल्या काही सीन्सवर आक्षेप घेण्यात आला. सिनेमाच्या ट्रेलरमध्ये एक गाणं दाखवण्यात आलंय आणि त्यावरूनच हा वाद निर्माण झाला. दरम्यान छत्रपती sambhaji maharaj यांच्या जीवनावर आधारित हा सिनेमा आहे आणि या चित्रपटात sambhaji maharaj नाचताना दाखवलेत आणि त्यामुळेच हा सगळा वाद निर्माण झाला. सोशल मीडियावर अनेकांनी या गाण्याला विरोध केला. मात्र जेव्हा हा विरोध अति वाढू लागला त्यावेळी सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी सिनेमातून हा सीन वगळण्याचा निर्णय घेतला.
ते आम्ही डिलीट करणार. त्याच्याबद्दलच राजसाहेबांनी तोच सल्ला दिलाय मला आणि डेफिनेटली त्याच्या मागे कुणालाही कुणाच्याही भावना दुखावण्याचा हे नव्हतं, इंटेन्शन नव्हतं. पण जर त्याच्यामुळे इनडायरेक्टली जर कोणाच्या भावना दुखावत असतील किंवा कोणाला असं वाटत असेल की आपले राजे असे नाचत नसतील किंवा नसले तर डेफिनेटली, कारण तो फिल्मचा काही मोठा भाग नाही आहे, तो एक छोटासा भाग आहे, त्याच्यामुळे डेफिनेटली आम्ही तो डिलीट करू.
मात्र यापूर्वीही काही मराठी तसेच हिंदी सिनेमे त्यांच्या सीन्समुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. पाहुयात कोणते आहेत हे सिनेमे. नाय वरण भात लोणचा कोण नाय कोणचा. 3 वर्षांपूर्वी रिलीज झालेला हा सिनेमा देखील प्रचंड वादात सापडला होता. महेश मांजरेकर दिग्दर्शित या सिनेमाचा ट्रेलर रिलीज झाल्यानंतर लगेचच राष्ट्रीय महिला आयोगानं त्यावर नाराजी व्यक्त केली होती. चित्रपटाच्या ट्रेलर विरोधात महाराष्ट्रातील एका संस्थेकडून राष्ट्रीय महिला आयोगाकडे तक्रार करण्यात आली. त्यानंतर आयोगाच्या प्रमुख रेखा शर्मा यांनी माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या सचिवांना चित्रपटाच्या ट्रेलरमधील काही आक्षेपार्ह लैंगिक दृश्यांना सेन्सॉर करण्यासाठी पत्र लिहिलं. यामध्ये चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये महिलांशी संबंधित आक्षेपार्ह दृश्य आणि अश्लीलता दाखवल्याचा आरोप देखील करण्यात आला होता. हर हर महादेव या चित्रपटामुळे देखील बरीच कॉन्ट्रोवर्सी निर्माण झाली होती. या सिनेमावर इतिहासाची मोडतोड केल्याचा आरोप केला गेला. चित्रपटातील अनेक सीन हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात घडलेच नसल्याचं म्हटलं गेलं. छत्रपतींच्या काळात कुठेही स्त्रियांचा बाजार भरला नव्हता. शिवाय छत्रपतींनी कधीही अफजल खानाला नरसिंहाप्रमाणे पोट फोडून मारलं नव्हतं. बाजीप्रभू आणि सिद्धी जौहर कधीही एकमेकांना भेटले नव्हते. अशा बऱ्याच गोष्टी या सिनेमात दाखवण्यात आल्या होत्या. या गोष्टींना स्वतः संभाजीराजे भोसले यांनीही विरोध केला होता. इतकंच नाही तर जितेंद्र आव्हाड यांनी चित्रपटगृहांमध्ये जाऊन या चित्रपटाचे काही प्रयोग बंदही पाडले होते. याशिवाय सिनेमात अभिनेता सुबोध भावे यानं छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका साकारली होती. मात्र या भूमिकेला देखील अनेकांनी विरोध केला होता.
सुबोध मुळीच छत्रपतींसारखा दिसत नाही असं काही प्रेक्षकांचं म्हणणं होतं. वेडात मराठे वीर दौडले सात. महेश मांजरेकर दिग्दर्शित वेडात मराठे वीर दौडले सात या सिनेमाची काही वर्षांपूर्वी घोषणा करण्यात आली. अगदी मोठा सोहळा करत या सिनेमाची घोषणा झाली होती. मात्र सिनेमाच्या घोषणेनंतर सोशल मीडियावर एकच संताप उठला. चित्रपटातील मावळ्यांचे फर्स्ट लुक प्रेक्षकांना मुळीच पसंत पडले नाहीत. फेटे नसलेले मावळे दरोडेखोर वाटत आहेत अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी दिल्या होत्या. त्यामुळे या चित्रपटात देखील इतिहासाची मोडतोड झाली आहे असं म्हटलं गेलं. याशिवाय या सिनेमात बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार यानं छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारली. या गोष्टीलाही नेटकऱ्यांनी चांगलाच विरोध केला. दरम्यान सिनेमाची घोषणा केली त्यावेळी अक्षयचा शिवाजी महाराजांच्या लुकमधील पहिला व्हिडिओ शेअर करण्यात आला, ज्या व्हिडिओमध्ये विजेचे दिवे देखील दाखवण्यात आले होते. त्यामुळे शिवरायांच्या काळात वीज नव्हती हे देखील ठाऊक नाही का असं म्हणत निर्मात्यांवर टीका करण्यात आली. मात्र या सिनेमांव्यतिरिक्त आणखीही मोठ्या सिनेमांचे सीन्स वादग्रस्त ठरले होते, तर काही सीन्स काढूनही टाकावे लागले होते, ज्यात संजय लीला भन्साली यांचा सिनेमा पद्मावती, बाजीराव मस्तानी, आमिर खानचा पीके, ओम राऊतचा आदिपुरुष, तर शाहिद कपूरचा कबीर सिंग हे सिनेमेही आहेत. हे सिनेमे देखील त्याच्यातील सीन्समुळे वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.